काय बोलू?
नमस्कार, पिसे गावातील शेतकरी संतोष राजाराम मुळीक बोलतोय मी. हे आपल्या गावामध्ये अ, Saytree ट्रस्टकडनं हे तळ्याचं काम झालं होतं आत्ता एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण. तर ह्या तळ्यामध्ये आत्ता सध्या अ, काल दिनांक काल दिनांक काल एकवीस तारखेला एकवीस मेमध्ये गावामध्ये पाऊस झाल्यानंतर ह्या तळ्यामध्ये आत्ता जवळजवळ चार ते पाच लाख लिटर पाण्याची क्षमता, म्हणजे एवढं पाणी साठलेलं आहे. आणि त्याच्याविषयी काम कसे झालेले आहे, काय कसे झालेले आहे, हे आपण एका शेतकऱ्याकडनं ऐकून घेऊ. नमस्कार, अ, बोला तुम्ही, तुमचं नाव सांगा.
हा.
नाव सांगा तुमचं.
नारायण मुळे.
हां, हे तळ्याचं काम कशा पद्धतीने झालेलं आहे, चांगले झालेलं आहे, कसे झालेले आहे, काय बरं?
बोला. चांगले झाले.
हां, आणि ह्या तळ्यातल्या कामाने काय फायदा होऊ शकतो शेतकऱ्यांना?
हा, होऊ शकतो ना.
आणि भविष्यामध्ये ह्या तळ्याच्या जे आता ज- खोलीकरण आणि जे भरावाचं काम झालेलं आहे, ह्याचा भविष्यात पाण्याचा प्रश्न हा गावचा मिटू शकतो का?
हां. भेटू शकतो.
मिटू शकतो. आता हे पाहू शकता तुम्ही, हे शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.